बातमी जत तालुक्यातून एक ब्रेकिंग बातमी येते. नगर विजयपूर राष्ट्रीय महामार्गावरील उमदीजवळ या महामार्गावर आयसर टेम्पो पलटी झाल्यानंतर या ठिकाणची वाहतूक कोंडी झालेली पाहायला मिळाली. बॉक्स घेऊन जाणारा आयसर टेम्पो रस्त्याच्या मध्यभागी या ठिकाणी पडल्याने त्या ठिकाणी दोन्ही बा-, बाजूची ही वाहने खिळून राहिली. पाच किलोमीटरपर्यंतच्या या रांगाच रांगा वाहनांच्या लागलेल्या होत्या. अवजड आणि मोठी वाहने दोन्ही रस्त्याला थांबल्याने हा राष्ट्रीय महामार्गाचा मेगा ब्लॉक पाहायला मिळाला. इतक्या मोठ्या प्रमाणात पाच किलोमीटर दुतर्फा या रांगा लागलेल्या पाहायला मिळाल्या. त्यामुळे उमदी पोलिसांकडून ही वाहतूक कोंडी दूर करण्याचा प्रयत्न होत होता, मात्र दोनच पोलीस रस्त्यावर उभं राहून या ठिकाणी वाहतूक कोंडी दूर करत होते. त्यामुळे नगर विजयपूर राष्ट्रीय महामार्गावरील उमदीजवळ पेट्रोल पंपाच्या ठिकाणी आयसर टेम्पो पलटी झाल्याने आणि या टेम्पोमधील बॉक्स रस्त्यावर पडल्याने या ठिकाणी रस्ता पूर्णपणे ब्लॉक झाला. राष्ट्रीय महामार्ग ब्लॉक झाल्याने दुतर्फा अवजड आणि मोठ्या वाहनांच्या रांगाच रांगा लागलेल्या पाहायला मिळाल्या. तब्बल पाच किलोमीटर या रांगा लागलेल्या होत्या आणि वाहतूक कोंडी होत असल्यामुळे सामान्य नागरिकांना याचा सातत्याने त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे उमदी परिसरात ही वाहतूक कोंडी नित्याचीच ठरली आहे. आज पुन्हा एकदा शुक्रवारी पहाटे उमदी जवळील पेट्रोल पंपाच्या ठिकाणी आयसर टेम्पो पडल्याने आतमधील बॉक्स रस्त्यावर पडल्याने दोन्ही बाजूला रस्ता ही वाहतूक कोंडी पाहायला मिळाली. उमदी पोलिसांकडून या ठिकाणी वाहतूक कोंडी दूर करण्याचा प्रयत्नही करण्यात आला. इतकी मोठी वाहतूक कोंडी पहिल्यांदाच उमदीमध्ये पाहायला मिळाली. पहाटेच्या वेळी हा आयसर टेम्पो पडल्याने हा आयसर टेम्पो बाजूला हटवण्यासाठीची यंत्रणा देखील इथं उपलब्ध नव्हती. त्यानंतर मात्र वाहन उपलब्ध करून टेम्पो बाजूला काढण्यात आला आणि त्यानंतर तब्बल चार तास ही वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी पोलीस प्रयत्न करत होते आणि इतक्या मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली पहिल्यांदाच पाहायला मिळाली. इतका हा नगर विजयपूर राष्ट्रीय महामार्ग मेगा ब्लॉक झालेला या ठिकाणी पाहायला मिळाला. वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी स्वतंत्र पोलीस पथकाची नेमणूक या महामार्गावर करण्यात यावी अशी सुद्धा मागणी या ठिकाणी करण्यात येत आहे. त्यामुळे उमदीमध्ये झालेल्या या अपघातानंतर मेगा ब्लॉक पाहायला मिळाला. हा राष्ट्रीय महामार्ग आणि यावरची वाहतूक कोंडी अतिशय जीवघेणी पाहायला मिळाली. तब्बल चार तासाच्या प्रयत्नानंतर वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी उमदी पोलिसांना यश आलेलं आहे. त्यामुळे अशा पद्धतीनं सातत्यानं वाहतूक कोंडी होत आहे, सातत्यानं अपघात होत आहेत, सामान्यांचे जीव जात आहेत. त्यामुळे यावर ठोस अशी उपाययोजना महामार्ग प्रशासन आणि पी डब्ल्यू डी विभागानं या ठिकाणी करावी अशी मागणी सुद्धा होत आहे.